आज आमच्याकडे एक पारवा उडत उडत आलेला आणि गॅलरीमध्ये येऊन बसला. त्याला उडता येत नव्हतं. मी पण तसं पक्ष्याच्या जवळ जाऊन बघायला घाबरतो, पण आज जि- जिज्ञासामुळे मी त्याच्याजवळ गेलो आणि बघितलं त्याला का बरं उडता येत नाही. एक तर हा तरुण पक्षी होता, पण नंतर माझ्या लक्षात आलं की त्याला चालता येईना, कारण त्याच्या दोन पायामध्ये काही गुं धाग्यांची गुंतागुंत झालेली होती. म्हणून त्याला आता मी त्याला सुरक्षित करण्याकरता हा त्याच्या हातामध्ये त्याला त्रास करतोय.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय
बघा, सुरू आहे ना. बापरे, त्याचा पंजासुद्धा फसला होता ह्या बारीक पांढऱ्या धाग्यामुळे आणि केसांच्या गुंत गुंतामुळे. आणि ती मांजर याचा टार्गेट ब बनवत होती, म्हणून याने इथेच इथं आश्रय घेतला आणि पटकन उडी मारली खाली. आता तुला मिळाला आहे जीवनदान, तुला घाबरायची काही गरज नाही. Let's fly, three two one.